सत्ता आणि संपत्ती या दोन गोष्टींचा वापर भारतीय जनता पार्टी या देशात महाराष्ट्रात ठिकठिकाणी करते. सत्तेचा गैरवापर करत ईडी इन्कमचा धाक दाखवत आहे असे दानवेंनी पत्रकार परिषदेत म्हणाले. बघूयात काय म्हणाले ते सविस्तर.
आव्हानं तसं म्हणायला गेलं तर खूप आहे ना, आव्हान तसं म्हणायला तर कुछ काहीच नाही. खूप आहे असं म्हणायला तर एक सत्ता आणि संपत्ती ह्या दोन गोष्टीचा भारतीय जनता पार्टी अतिरेकी वापर या महाराष्ट्रात या देशात करते. ठिकठिकाणी जसं बा केजरीवाल सारख्या एका मुख्यमंत्र्याला यांनी अटक केलेली आहे. हे सत्तेचा गैरवापरच आहे ना, ठीक आहे ना. तुम्ही काय फार धुतलेले आहे का भारतीय जनता पार्टी? तुमचे सहा हजार कोटीचे रोखे तुमच्या खात्यात आहे का? फुकट आले का? कोणाला तरी ब्लॅकमेलिंग करून आले, कोणाला तरी ईडीचा धाक दाखवून, कोणाला तरी सीबीआयचा धाक दाखवून, कोणाला तरी इन्कम टॅक्सचा दाखवून दिलेला आहे. आणि अशा पद्धतीने खरं तर आमोर समोर गोष्टी केल्या पाहिजे, पण भारतीय जनता पार्टी तसं करत नाही. अडून मग याला ब्लॅकमेलिंग करणं, याच्या कानशिळात बंदूक लावणं, त्याच्या कानशिळात बंदूक लावणं, या पद्धतीनं काम करते. मला वाटतं हे एक आव्हान आहे. पण मला वाटतं हे आव्हान पेलण्याची जर शिवसेना प्रमुखाच्या विचारानं शक्ती मिळाली तर हे आव्हानसुद्धा आपण पार सहज पार पाडू शकतो असं सुद्धा मला वाटतं. पण निश्चित सत्ता आणि संपत्तीचा जो खेळ आणि जो बाजार, खेळ नाही म्हणता याला बाजार या देशात आणि या महाराष्ट्रात सुद्धा मांडलेला आहे. मला वाटतं तो एक आव्हान आहे. आणि निश्चित आत्तापर्यंतचा इतिहास बघितला, देशाचा काय जगाचा इतिहास बघितला तर संता सत्ता आणि संपत्तीवाल्यांसमोर सामान्य माणसा सामान्य व्यक्ती जिंकलेले आहे. मग तुम्ही कोणती रशियन राज्यक्रांती घ्या, अमेरिकन घ्या, फ्रेंच घ्या, भारतातले घ्या, या सगळ्या क्रांती झालेल्या त्या सामान्य लोकांनीच केल्या. मला असं वाटतं किती सत्ता संपत्ती समोर असू द्या, सामान्य माणसाचा विजय होत असतो, तसाच विजय सामान्य माणसाचा म्हणजेच लोकशाहीचा या देशात होईल असा मला विश्वास आहे.
शिंदे गटाची जागा आणखी ते जाहीर करायला तयार नाही. एम I am जाहीर झाला, आता उबाठा गट तयार झाला, पण शिंदे गटाची उमेदवारी काही जाहीर नाही. तुम्ही त्याच्याकडे कसं बघता? कारण ते दावा करतात की अंबादास दानवेशी आमचं बोलणं सुरू आहे.
हे पहा, त्यांच्या माध्यमातून काही लोकांनी फोन केलेले आहे, आताही करतात, दररोज करतात, चार पाच दिवसानं करतात, हे स्पष्ट आहे. मी काही त्याला नाकारत नाही, सुस्पष्टपणे सांगतो. पण अशा पद्धतीनं माझ्याकडून कोणत्याही प्रकारे या सगळ्या विषयाला होकार बोलणं ते बा ओळखीचे लोक आहे. आता मला माझ्या इथल्या एखादा जो जुना सगळं त्यांनी फोन केला तर मी काय त्याच्याशी बोलायचं नाही का, तर बोललं पाहिजे. पण ठीक आहे, त्यांचं म्हणणं असेल, त्यांनी इच्छा व्यक्त केलेली असेल, मी काय त्यांना याच्यातून दोष देणार नाही. त्यांनाही वाटतं मी असावं त्यांच्यासोबत असं वाटतं, त्यांनी तशा पद्धतीनं माझ्याशी सातत्यानं संपर्क चालू आहे, हे मी नाकारत मुळीच नाही. परंतु मी उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत, शिवसेनेसोबत, कारण अशा वेळेस मीच गद्दारीविषयी भाषण करणं, मीच गद्दारी करणं हे काही मनाला पटणार नाही. मी शिवसेना प्रमुखाचा शिवसैनिक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा मावळा आहे, त्यामुळे असं काही होणार नाही.
कल्याणची जागा अजून जाहीर झालेली नाही. कल्याणमधून आदित्य ठाकरे किंवा सुषमा अंधारे यांच्या नावाची चर्चा आहे. श्रीकांत शिंदे ऑलरेडी त्या ठिकाणाहून उमेदवार असणार आहे. कल्याणचं का जाहीर होऊ शकलं नाही?
वीस मेला इलेक्शन आहे, फॉर्म भरायचा मला वाटतं आठ दहा एप्रिल, त्याच्यामुळे फार लांब आहे. होईल उमेदवारी जाहीर, त्याला काय उमेदवार का शिवसेना नाही, शिवसेना एक नाही पाच उमेदवार आहे इच्छुक. त्यामुळं कुठली उमेदवारी काही रणनीतीचा भाग असतो. कारण अजून माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पार्टी ठाण्याच्या जागेसाठी आग्रही आहे आणि जर ठाण्याची नाही मिळाली तर कल्याणच्या जागेसाठी आग्रही आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा बघतोय त्यांचं काय होतं आणि काय नाही.
पण श्रीकांत शिंदे दोन टर्म खासदार त्या ठिकाणी आहेत. यंदा तिथं उमेदवार दिला जाईल का चांगला? तुम्ही म्हणता किती उमेदवार इच्छुक आहेत तिथं?
हे पण बेस शिवसेनेचं काम आहे. तिथं शिवसेना संघटनात्मक ढाचा शिवसेनेचा असतो, तो कल्याण मतदारसंघात सुद्धा जसाच्या तसा आहे. सत्ता आणि संपत्तीच्या बळावर याला काही जण नष्ट करण्याचा प्रयत्न करतात, पण असं होणार नाही. आणि त्या मतदारसंघात प्रचंड प्रमाणात प्रतिक्रिया होणार. कोणी समजत असेल मी कोट्यवधी खर्च केले, मी असा आहे, मी तसा आहे, हां हां हे सगळ्या झूट गोष्टी असतात. एक सामान्य माणूस सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक जिंकेल, सामान्य शिवसैनिक सुद्धा, असं मला वाटतं.
ठीक. Yes, thank you.
जा आता घेऊन तुझी जा दादा आप जाओ.
या. इकडनं बंद करू का?
बंद, हा लाल बटन दाबून टाक.
अच्छा.